हे कंटिन्यू हलवत राहायचं शिरा, नाहीतर लालसर नाहीतर जळून जातो. म्हणून मी स्लो फ्लेमवरती, एकदम पण स्लो नाही, मीडियम फ्लेमवरती मी रव्याला चांगलं भाजून घेते. लड्डू ओरडू नको, इथं Live संपलं.
लाईन चालले का?
हम्म.
नारायण नारायण. अंजन स्वामी, मुकुंदन स्वामी, अजगन स्वामी, कुसगन स्वामी, स्वामी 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 स्वामी, अजगन स्वामी, पणजन स्वामी, सगळे स्वामी, स्वामी, तिकडे स्वामी, सैनिकन स्वामी, हा कुचरा हा कुचरा, तो मोकळ
रवा चांगला भाजून झाल्यावरती त्यामध्ये तुम्ही घी, डालडा जे तुम्हाला योग्य वाटते, तूप वगैरे टाकू शकता. आणि मग त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. विश्वाचा पालनहारी आणि देवा हाय घरी, तू विश्वाचा
असं चांगलं आपण घी किंवा तुपामध्ये असं मिक्स करून घेऊया.
हाय न्यारी.
वरून मी इलायची टाकते.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा
इलायचीची पूड करून घेतलेली, साखर आणि इलायची मिक्स करून ना त्याचं पूड केलेली, ती मिक्स करून घेतलेली आहे.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया गोड दिसतो. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देखणारी.
हे चांगलं मिक्स करून झाल्यावर जेवढं तुम्ही गोड खाता
माझी
तेवढी साखर घ्यायची.
साई बाबा बोला, साई बाबा बोला,
ही साखर देखील मिक्स करून घ्यायची,
हल्ली वाली ओ साई. ए दिल्लीवाले म्हणतात मला शिर्डीला न्याल, आयर्सीवाले म्हणतात मला शिर्डीला न्याल.
पूर्ण रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
ए लंगड्या पायाला माझ्या पैसे न द्याल का, पैसे न द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैसे न द्याल का, पैसे न द्याल. पैजण घालून दुर्गा माई जाईन, तुम्ही तुम्ही भोरा बाणी मिरून नाचीन, मिरून नाचीन.
रव्यामध्ये चांगली साखर मिक्स होऊन द्यायची.
गोर ए ए ए येता जाता येता जाता अहो येता जाता तोल माझा सांभाळून घ्याल, येता जाता तोल माझा सांभाळून घ्या. लंगड्या पायाला माझ्या पैसे न द्याल का, पैसे न द्याल का? लंगड्या पायाला माझ्या पैसे न द्याल का, पैसे न द्याल का? उघड्या डोळ्याला माझ्या गॉगल द्याल का, गॉगल द्याल का?
आता मी साखर टाकून त्यामध्ये ठेवलेली आहे
उघड्या डोळ्याला माझ्या गॉगल द्याल का, गॉगल गॉगल घालून दुर्गा माई जाईन.
आणि इलायचीची कूट टाकली.
साई बाबाला डोले भरून पाहिन, भरून पाहिन.
वरून आता तुम्हाला जे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत ते तुम्ही टाकू शकता.
ओ येता जाता येता जाता येता जाता तोल माझा सांभाळून घ्या. देव येता जाता तोल माझा सांभाळून घ्या.
मी बदाम घेतलेले आहे, ते मी टाकून घेतलेले आहेत.
लंगड्या पाय माझ्या पैसे न द्याल का, पैसे न द्याल का? पायाला माझ्या पैसे न द्याल, पैसे न द्याल का?
ते देखील मस्त मिक्स करून घेते रव्यात.
उघड्या माईला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल. उघड्या माईला माझ्या माईक द्याल का? माईक घेऊन दुर्गा माई जाईन.
आता रवा चांगल्यापैकी भाजून झालेला आहे, कलर देखील चेंज झालेला आहे.
साई बाबाची आरती बोलून बोलून करीन, बोलून
आता त्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. पाणी शक्यतो तुम्ही गरम घ्या, मी गरम पाणी करून घेतलेलं आहे.
अहो येता जाता येता तोल माझा सांभाळून घ्याल का? आता तोल माझा सांभाळून उघड्या माईला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का? माईला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का? बाबू झोपला.
हा थांब,
उघड्या माईला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का?
जेवढं पाणी पाहिजे म्हणजे तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी ॲड करू शकता.
आई जाईन.
आणि चांगलं ते मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं, नाही तर त्याला गड्डी गड्डी येते, त्याच्या गाठी होतात. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी ॲड करून घ्यायचं आणि स्लो फ्लेमवरच करून घ्यायचे. तुम्ही पाण्याच्या जागी दुधाचा देखील वापर करू शकता, जसं आपण नैवेद्याला बनवतो आणि त्यामध्ये केळी देखील टाकतो. तर तसंच मला देखील आता हे स्वा आज गुरुवार आहे, तर स्वामींच्या पुढ्यात ठेवायचं आहे गोड काहीतरी, म्हणून मी शिरा केलेला आहे आज. ड्रायफ्रूट नसतील तरी चालेल, तुम्ही हे इलायचीची पूड देखील टाकू शकता. मस्त रवा फुललेला आहे. आता दोन मिनटं याला आपल्याला वाफेवरती ठेवून द्यायचं आहे. हाय किरण भर भरड भडरगे भडरगे सॉरी जरा चुकत असेल आडनावामध्ये, जरा डिफिकल्ट असतात त्यामुळे, तर सॉरी. हाय दादा, खूप छान दिसते तुम्ही, thank you. काय बनवता आहे? शिरा बनवते.
सिटी कोणती फ्रेंड? मुंबई. बोला. शिरा बनवते शिरा. तोल माझा सांभाळून. ये. साई येऊ का खायला मग? हो हो, या या. लागलं. ॲड्रेस काय? मुंबई. शुभम पाटील हाय, ओळखलं का? हो, कोण शुभम पाटील काय? म्हणजे अगोदर Live ला जॉईन झालेत हे मात्र माहिती आहे, पण ओळखलं. तू सिंदूर पूर्ण भांगेत भरत का नाही? मी भोजपुरी नाही आहे असं पूर्ण भरायला. मुंबईमध्ये कुठे? विरार. हे घे रे. हे घ्या. मी आली तिथं देवाची इथं.
अजून देते.
हाय अक्का, हाय. हॅलो.
अजून देते.
पहिले तेवढं तर खा अगोदर.
ये ना टिफिन मध्ये.
टिफिन मध्येच बोलते येड्या.
मी
पहिला स्कूलमध्ये न्यायचं टिफिन की इथं खायचं ते ठरव. दिलंय ना ते. आवराच्या आधी करतोयस. खायचा आता बदल नसतो काय?
केस बघ.
नागडा आलेलंच का इथं?
नाही, नागडा नाही, हे बांधले, हे बांधले.
हा. हम्म? हे बांधलीये मी, हे बांधलीये पोरगी.
पोरगी नाही,
पोरगी नाही तर कोण आहे? बांधली आहे, खाल्ली आहे, पिल्ली आहे करतोस.
लुंगी बांधले.
लुंगी बांधलीस. तो आत्ताच आंघोळ करून आला ना, स्कूलची त्याची तयारी चालू आहे, म्हणून तो त्याला माहिती वाटतं Live चालू आहे. ए थांब, मी गोधडून आणते त्याला. हा इथेच आहे. एवढं लेट स्कूल, सव्वा बाराची स्कूल.
आता
थांब, ठेवते मी.
तो
रोज कितीची असते?
साडेबारा.
सव्वा बाराची, बारा पंधराची.
आणि आपण
बारा पाचला निघता तुम्ही लोक.
साडेबाराच असते मग.
सव्वा बारा पहिल्यापासूनच. ए युनिफॉर्म घालचा. एक टिफिन भर.
त्यामध्ये
एक
छोटा.
छोटासा आहे तो. मस्त झालंय, मस्त. काय बोल. हा हा, मग कशाला बोलवलंस? हे घे. लंगड्या पायाला माया.
अरे मम्मा,
हम्म. बोला. काय नाही काढलंस ना, तुला फटका देणार आहे आता एक दिवशी मी.
अरे अरे मला नाही.
मग काय माहिती होती तुला? चला बाय बाय, भेटूया आता दुपारी. टाटा.